हाय हॅलो नमस्कार. आणि आता किराणा भरलेला आहे, कारण घराची साफसफाई करून झालेली आहे, त्यामुळे मग किराणा भरून ठेवला होता. पण आपल्या घरात लहान मुलं असले की किराणाचे असे हल्ले होतात. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. गेल्या वेळेस GSच्या चहावरती 2 कप बशी फ्री भेटल्या होत्या, त्यामुळे यावेळेस पण आणला, पण यावेळेस काही भेटलंच नाही. असं करून सगळीकडे पसारा होता भांड्याचा वगैरे, आणि त्यामुळे म्हटलं आधी ते आवरून घ्यावं आणि नवीन रॅक लावले ती थोडंसं हे होतं. त्यानंतर ना लिंबू पाणी घेतलं, कारण मला ना थोडा विकनेस वाटत होता. तर काहीच थोडंसं लिंबू पाणी घेतलं, कारण त्यात थोडी साखर टाकली. मला आधीच सर्दी आली आणि मग खोकला आला की मग आता महिना गेला त्यात, त्यामुळे मी थोडंसं साखर टाकून पेले आणि थोडंसं असं आजारी पडल्यासारखं फील होतं आहे. भांडी माझी पूर्ण बेसिन भरलेलं आहे. आता म्हटलं चला दळण वाळायला टाकलेलं आहे. गरा चाळून भाजायचा आहे म्हणून वाळत ठेवलेला आहे, कारण वाळल्यानंतर ना पटकन भाजला जातो किंवा त्याला वास लागत नाही. 1 किलो गरा मी भाजून ठेवते, जेणेकरून मग शिरा उपीटला लगेच हे होतं. तूप घालून भाजून मस्त वाळवण भाजल्यानंतर ना मग काही त्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि असं करून आता मी घेते भांडी घासायला. आणि ज्वारीचं पीठ संपलं होतं ते पण मग वाळत टाकलेलं आहे, कारण ऊन खूप असल्यामुळे मस्त वाळून मग हे होते. आता भांड्यामधले खरकट काढून घेते, कारण बऱ्याच वेळ झालं भांडी पडले, दुसरी इतर कामं गेली मला. आता 12:30 वाजलेले आहेत आणि आता 2 वाजतील आणि आणि आता भाजी पण संपलेली आहे. तर आता बघावं लागेल भाजी, फ्रीज उघडून काय आहे त्यात बाहेर भाजी पण आहे. आणि मला पातळ भाजीपेक्षा सुकी भाजी आवडते. थोडासा किराणा भरला, आता संपला होता किराणा, पण आवरून पण झाले होते डबे वगैरे सगळे. मी त्यामुळे मी किराणा भरून आणला होता सकाळी, ते भरून ठेवला, आवरून ठेवलं आणि आता पटपट भांडी घासून घेते. तर आता 1 वाजलेले आहेत आणि मी मेथी निवडलेली होती रात्री नानींनी, तेच लगेच भाजीला फोडणी म्हणजे शिजायला टाकली. तोपर्यंत म्हटलं झाडून काढूस तर भाजी शिजून जाईल, म्हणजे जेवण करायला. त्यानंतर ना गरा घेतला भाजायला, कारण आमच्या इथे गरा भाजणं <laughs> आमच्या अण्णा जास्त आवडतात. मग भाजून असल्यानंतर ना मग ते करायला पटकन वेळ लागत नाही, पण ते भाजायचं नंतर ना करायचं म्हटलं जास्त वेळ लागतो. आणि मी आज ना झारा घेतला होता गरा भाजायला, आणि ते खाली ना त्याच्यातून ना होलमधून ना इतके मस्त पडत होतं आणि ते मला पाहायला मज्जा येत होती. आणि मी तसंच खेळत खेळत मग भाजत बसले तो. आणि भाजल्यानंतर ना मी जरा जास्त ब्राऊन असा म्हणजे कलर भाजते, कारण मग म्हणजे आमच्या इथे असाच भाजला जातो, एवढा असा रेड टाईप. मला त्या जसं असं बोलल्या होत्या पार करपला, म्हटलं करपला नाही आहे, मी असाच भाजते कारण खाताना मग छान लागतो. अशा पद्धतीने माझा गरा भाजून झाला आणि सगळीकडे घाण करून झाली सांडून ॲक्च्युली. आणि त्यानंतर मग देवाची भांडी क्लीन करून घेतली, कारण घट बसणार आहेत ना, म्हणून मग देव क्लीन करून घेतले. जे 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 भांडे होते देवघरात ते साफ करून घेतले. आणि माझा हात बघा वेगळाच झाला होता, कारण मी रांगोळीने क्लीन केलं होतं ना त्यामुळे.
आणि त्यानंतर ना परतचा पसारा म्हणलं आता पसारा आवरून घ्यावं. आणि सी देवघराला मस्त असं सरावलेला आहे आणि नाणी गेलेले आहे देव आणायला. मी म्हणते विचार करत होते देव कसं काय कमी झाले, पण ते देव घ्यायला गेले ते नवीन. तर आज आहे घटस्थापना आणि त्यामुळे घराचे वगैरे सगळी क्लिनिंग झालेली आहे आणि थोडा नाश्ता केलेला आहे, कारण मी काही बसता उठता किंवा उपवास करत नाही नवरात्रातले. मला करायला माझ्या घरच्यांनी परमिशनच दिली नाही, म्हणजे मम्मी काकींनी, त्यामुळे मी काही ते उपवास करत नाही. असं करून आता मस्त अशी दिवसात सुरुवात झालेली आहे. बाहेरची क्लिनिंग, ग्रेल, फरशी, पायऱ्या वगैरे सगळे पुसून झालेले आहेत. आता म्हटलं भांडे घासून घ्यावं आणि एवढं दणकरतं आहे ना, भरपूर असं दणकरतं आहे, त्यामुळे ना वेगळंच फील येतं आणि इतकं गरम होतं आहे ना, म्हणजे आज पण पाऊस येणार आहे. आणि माझं काय झालं, मी काल गादी टाकली होती धुवून बेडवरती, तिला फॉर्मची गादी असल्या ते फॉर्म पडतो, त्यामुळे म्हणलं मग धुवून टाकावे. आणि ना ते सगळी गाडी पडली पाठीमागे, कुत्रेने अशी केली वाटते. परत ते धुवून नंतर टेरेसवरच इकडल्या बाजूला टाकली समोरच्या. आणि मी आता हार लावला होता तो निघला, नवीन चिकटपट्टी लावली होती, ॲक्च्युली छान वाटत होतं ते लावलेलं, पण ते निघलं कसं, असं कसं झालं. आणि मला वाटलं हे ना असं पॅक आहे काय की हे आमचं बाप्पाचं, पण ते पॅक नाही आहे. ॲक्च्युली असं थोडा धक्का दिला तरी ते चिटकवलेलं आहे, असं हलतं आहे ते. रात्री मला वाटलं पॅक आहे, मी असं डायरेक्टली धक्का दिला ना ते पडलं असतं आणि मला चांगला ओरडा बसला असता, पण थोडक्यात वाचले मी. ते हललं मग मला कळलं असं झालं. पण ते हार पडला पडला इतकं स्लोमध्ये पडायला लागलं ना ते मध्ये मी स्टिक केलेलं. उफ, त्याला मी नवीन आणखी काहीतरी हे करते, जुगाड करते आणि मग लावते, कारण ते छान वाटते. आता पण भांडी घासून घ्यावी आणि घर पुसून घ्यावं. नानी गेलेलं आहे, घटाचं काही सामान आणायचं आहे, माती वगैरे रानातून घेऊन आलेले आहेत, पण बाकीचं पानं वगैरे लागतातच ना, ते घ्यायला गेलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं क्लिनिंग करून मस्त असे ठेवावी आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर ना मग रांगोळी काढता येईल. असं माझं आजचं शेड्यूल आहे आणि मस्त. तर चलो, आता झाडू मारून झालेलं आहे आणि आता आहे पुसायची वेळ. सो आनंदीने खिडकी, इकडली खिडकी आम्ही रिकामी केलेली आहे आणि मी वायपरनेच पुसून घेणार आहे उरकन म्हणून.
तर खिडकी झाली लॉक आणि इकडल्या खिडकीचा आता पसारा केलेला आहे. सो आता पटपट पटपट पुसून घेते. आधी तीन रूम, म्हणजे दोन रूम किचन झाडून घेतलेला आहे आणि मग हे करायचं. आणि असं करून मी पुसायला सुरुवात केली आणि तिथं थोडासा काहीतरी डाग होता, मला बराच वेळ तो साफ करायला गेला, कारण माझ्या हातात एका हातात मोबाईल, एका हातात वायपर, असं करून माझी स्ट्रगल चालू होते. एवढं आवरून घेते आणि आवरून घेतल्यानंतर ना मी संध्याकाळी जिमला निघाले होते ना, त्यावेळेस हे आपले ज्योत आणायचं होतात ना, ते पाहण्याची मज्जा ना खरंच खूप भारी असते. ते फील इतकं ऐकल्यानंतर ना छान येतं ना, बापरे. आणि असं करून आमची घटस्थापना झाली होती. मी काही व्हिडिओ किंवा फोटो काढले नव्हते. आणि नानींनी पत्रावळीत बसवली होती, कारण नानीच बसवतात. आणि हे नवीन देव काही नानींनी करून आणले होते, 5 आता गेले होते सकाळी. त्यानंतर ना साहित्य सगळं आवरून झालं होतं आणि मी ना व्हाईट हेड करण्याच्या नादात त्या पिनी इतकं दाबले ना, मला ते इतकं नाक नाक पेन होते ना भरपूर असं. आणि असं करून माझं सगळं आवरून झालं होतं किचन वगैरे. आणि पहिला दिवस होता ना, खूप छान वाटतं यार नवरात्रीमध्ये, फक्त आवरताना थोडा कंटाळा वाटतो. चला व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.